mooknayak या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ॲट्रॉसिटी कायदा काय आहे, ॲट्रॉसिटी कायदा कुणासाठी लागू होतो आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्ह्यासाठी काय शिक्षा आहे, असे बरेच प्रश्न आपल्याला पडतात. तर mooknayak या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाचे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती आत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 व नागरी हक्क संरक्षण कायदा 1955 हे पुस्तक मला सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभागाच्या समाज कल्याण ऑफिसमध्ये मोफत मिळालेलं आहे. मित्रांनो, हे पुस्तक त्या ठिकाणी ऑफिसमध्ये आपल्याला गेल्यानंतर मोफत मिळेल. तर या कायद्यासंदर्भात, ॲट्रॉसिटी संदर्भात एक डिटेल व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच अपलोड करतो आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा बऱ्याच माहिती मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो आहे. धन्यवाद.